आणि निरोप केली तुळजापूर. माझे मन असे पतीचे असे पतीचे तपफळ तारी मज म्हणत ऐसे विचारवणी मानसी तेसी नग्न वाढील म्हणत असे वाकस्थाना जाऊन आपण चिंतन.
पहूरसह परिसरात दत्तजयंती उत्साहात साजरी. पहूरपेठ येथील श्री दत्त मंदिरात गुरुचरित्र पारायणाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पहूर पोलीस स्टेशन येथेही दत्त मंदिरात दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पहूरपेठ येथील विजय कुलकर्णी, जयंत जोशी व मनोजभाऊ जोशी यांच्याकडे सुद्धा दत्तजयंती मोठ्या उत्साहात पार पडली. गुरुचरित्र पारायणाचे प्रत्येक ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मीतूपणाची केली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्तजन, गुरुदेव दत्त भगवान की जय. पहूर पोलीस स्टेशन येथे दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तर ठिकठिकाणी सत्यनारायण पूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पहूरसह परिसरात दत्तजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.